बंदिशी चित्रातून रामायण उलगडणारा रामगान दृकश्राव्य कार्यक्रम शनिवारी भारतीय विद्याभवन इन्फोसिस फाउंडेशनतर्फे आयोजन. गायिका चित्रकार भाग्यश्री गोडबोले यांची माहिती.
तुम्हा सर्वांचं आजच्या रामगानच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये स्वागत करते. रामगान हा एक अनोखा कार्यक्रम आम्ही सर्व रसिक प्रेक्षकांसाठी घेऊन येतोय, ज्याचा शुभारंभाचा प्रयोग आहे 24 मे शनिवार संध्याकाळी 5:30 वाजता भारतीय विद्याभवन येथे. भारतीय विद्याभवन आणि इन्फोसिस फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रयोग होणार आहे. हा शुभारंभाचा प्रयोग पुण्यासारख्या सांस्कृतिक नगरीत करताना आम्हाला खूप आनंद होतोय, कारण इथे गाण्याचा, शास्त्रीय संगीताचा खूप मोठा वारसा आहे. तर तुम्हा सगळ्यांना मी आग्रहाचं निमंत्रण करते पहिल्यांदा की ह्या कार्यक्रमाचा जरूर आनंद घ्यायला आपण सगळे उपस्थित व्हावा. कार्यक्रमाची संकल्पना सांगायची झाली तर मी एक शास्त्रीय गायक आहे आणि बंदिश रचना करणे हा माझा खूप आवडता छंद आहे. मी कविता करते, गाते, चित्रही करते. अशा वेगवेगळ्या कलाक्षेत्रात वावरायला मला खूप आवडतं आणि याच सगळ्या कलांचा एकत्र संगम करावा अशी एक आयडिया माझ्या डोक्यात आली आणि त्या दृष्टीने मी हे रामगानचं प्रोजेक्ट मांडायचा प्रयत्न केलेला आहे.